पालिकेच्या एका अधिकाऱ्याची बदली होते आणि दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्याचा खास कर्मचारी भल्या पहाटे उठून बिल काढण्याच्या उद्देशाने सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनीच कार्यालयात दाखल होतो व आपल्या आकाला व्हॉट्सॲपवर फोटो टाकतो. यावर त्या कर्मचारीची आका असलेली अधिकारी व्यक्ती सहा वाजून सव्वीस मिनिटांनी त्याला उत्तर देते व म्हणते की शो नको, रिझल्ट हवा, पाटीलशी बोला, रेडी फाईल तात्काळ आणता येईल का ते बघा. यानंतर कर्मचारी पुन्हा दुपारच्या सुमारास आपल्या आकाला मेसेज करून सांगतो की महालक्ष्मीचं काम होऊ शकतं. या महालक्ष्मी नामक असलेल्या कंपनीचे बिल नव्याने येणाऱ्या अधिकाऱ्याच्या येण्या अगोदर बिल काढून कंपनीकडून संबंधिताला लक्ष्मी येण्याची अपेक्षा होती. मात्र त्या अगोदरच आकाच्या कर्मचाऱ्याचे व्हॉट्सॲप कॉम्प्युटरला लॉग इन होते. अन्य कर्मचारी कार्यालयात आल्यावर त्यांना ही बाब दिसली. याबाबत त्यांनी वरिष्ठांना कल्पना दिली. यानंतर वरिष्ठांनी कुठलेही बोगस बिल काढता येऊ नये म्हणून खबरदारी घेतली आणि आका अन खास कर्मचाऱ्याच्या मिशन लक्ष्मी योजनेवर पाणी फेरले. ती व्हॉट्सॲप वरील चॅट समोर आल्याने आका आणि खास कर्मचाऱ्याची महालक्ष्मीकडून येणारी लक्ष्मी हुकली. हा चित्रपटाप्रमाणे झालेला प्रकार कुठल्या अधिकाऱ्याचा असावा याबाबत आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.